तुम्हीही रोज सौंदर्य प्रसाधने वापरता का? पण ही मार्केटमधली रासायनिक सौंदर्य प्रसाधने तुमच्या आरोग्यासाठी सुरक्षित आहेत का नाहीत, हा कधी विचार केलाय? त्यातली रसायनं तुमच्या त्वचेला किती हानी पोहोचवतात बरं? मित्रांनो, आपल्या सौंदर्याची चमक वाढवण्यासाठी आपण बाजारातली महागडी ही रासायनिक सौंदर्य प्रसाधने वापरतो, पण हीच उत्पादनं आपल्या त्वचेसाठी हानिकारक ठरतात. ही अनेक केमिकल्स असलेली सौंदर्य प्रसाधनं आपल्या त्वचेला हळूहळू हानी पोहोचवत असतात. पण आता काळजी करण्याची गरज नाही, कारण आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय नैसर्गिक सौंदर्य प्रसाधने तयार करण्याचा हा थेट कोर्स. बरं, इथं तुम्ही काय शिकाल? साबण, शॅम्पू, केसांसाठीचे विविध तेल, lipstick, face wash, face pack आणि बरंच काही हे घरच्या घरी आणि नैसर्गिक पद्धतीने कसं बनवायचं हे शिकाल. बर, सगळ्यात महत्वाचं, इतर कोर्सप्रमाणे हा कोणताही वेबिनार नाही किंवा सेमिनार नाही. मित्रांनो, व्हिडिओ लेक्चर्सच्या माध्यमातून प्रत्यक्ष शिकवला जाणारा हा थेट कोर्स तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. हीच वेळ आहे बदलाची, निसर्गाकडे वळण्याची. मित्रांनो, तुम्ही स्वतःसाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी 100% नैसर्गिक सौंदर्य प्रसाधने तयार करू शकता. आता सौंदर्य जपा, तेही नैसर्गिक पद्धतीनं. आणि हो, या कोर्सच्या मदतीनं तुम्ही स्वतःचा व्यवसाय देखील उभा करू शकता. त्या व्यवसायाची परिपूर्ण माहिती सुद्धा या कोर्समध्ये आम्ही तुम्हाला दिलेली आहे. हा कोर्स चालू होतोय जागतिक महिला दिना दिवशी, म्हणजेच येणाऱ्या 8 मार्च 2025 ला. कोर्सची मूळ किंमत फक्त 999 रुपये आहे. मात्र तुम्ही जर आत्ताच नोंदणी केली तर तब्बल 40% डिस्काउंट आम्ही तुम्हाला या कोर्समध्ये देत आहोत. होय, फक्त 599 मध्ये हा संपूर्ण कोर्स तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देतोय. तर वाट कसली बघताय मित्रांनो? सुरक्षित, नैसर्गिक आणि फायदेशीर सौंदर्य प्रसाधने बनवायला शिकण्यासाठी आजच नोंदणी करा. खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आपली जागा सुरक्षित करा. नैसर्गिक सौंदर्याची किमया जाणून घ्या आणि तुम्हीही सुरक्षित आणि आरोग्यदायी सौंदर्य साधनांचा अनुभव घ्या.